मिरजेत आरोग्य पंढरीत वारकऱ्यांच्या सेवेचे व्रत मॉर्निंग ग्रुपने अखंड जपले. 9 पायी दिंडीतील वारकऱ्यांची स्नेहभोजन, वैद्यकीय तपासणी, उपचार शिबिर संपन्न. साक्षात पांडुरंगाच्या सेवेचं समाधान, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांची भावना. आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या भेटीला हजारो पायी दिंड्या या पंढरपूरच्या मार्गानं प्रस्थान करत आहेत. या दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करण्याचे वृत्त मॉर्निंग मिरज ग्रुपने अखंड जपलेलं आहे. 9 पायी दिंडीतील हजारो वारकऱ्यांनी स्नेहभोजन तसेच मिरज शहर केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशन, गुलाबराव पाटील फिजिओथेरपी विभाग यांच्याकडून मोफत वैद्यकीय तपासणी आणि उपचार शिबिर मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. 15 वर्ष झाली मॉर्निंग ग्रुपतर्फे मिरज आरोग्य पंढरीत येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा अखंडपणे सुरू आहे. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते विठू माऊलीचं पूजन करून वारकऱ्यांना स्नेहभोजन वाटप करण्यात आलं. वारकऱ्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बापूजी साळुंके कॉलेजचे प्राचार्य अनिल पाटील, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांच्यासह संतोष बुवा, सतीश भोरे, गणेश बाबर, राजू चव्हाण, अजय मेहंत्रे, महेश सूर्यवंशी, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. पर्यावरणप्रेमी सुधीर गोरे यांनी वारकऱ्यांच्या हस्ते बीजारोहण करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. मॉर्निंग ग्रुप हा रोज 1 तास व्यायाम करण्याचा संदेश देत असताना समाजातील प्रत्येक घटकाला मदत करण्यासाठी मॉर्निंग ग्रुपचा पुढाकार असतो. विठ्ठलाच्या भेटीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी 15 वर्ष सेवा करताना साक्षात पांडुरंगाची सेवा करण्याचा आनंद मिळत असल्याची भावना मॉर्निंग ग्रुपचे सर्वेसर्वा कॅप्टन रवी अटक यांनी व्यक्त केली आहे.
हा गेली 14 वर्ष झालं वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन करत आहे. मॉर्निंग ग्रुप कुठल्याही क्षेत्रात, स्पोर्ट्स क्षेत्रात पण आहेच, खरं वारकऱ्यांची सेवा केली असं वाटतं की साक्षात पंढरपूर आमच्या मिरज शहरात आलेलं आहे. मिरज ही आरोग्य नगरी आहे, त्यामुळं पहिला सुरुवातीला आम्ही पहिला महाप्रसादच करत होतो. तर आता आरोग्य नगरी असल्यामुळं फिजिओथेरपी आहे, मेडिकल चेकअप आहे, फ्रीमध्ये औषध आहे, परत ते झाडं रोपं लावायचे, म्हणजे असं विविध प्रत्येक वेळी नवीन नवीन योजना मॉर्निंग ग्रुप करत असतोय. आणि ह्या मॉर्निंग ग्रुपला खरोखर आमच्या विठ्ठल पांडुरंगचा आशीर्वाद आहे, कारण मॉर्निंग ग्रुप दिवसेंदिवस वाढतच आहे. आणि सुरुवातीला 150 वारकऱ्यांची सेवा करण्यापासून सुरुवात झाली होती, ते आता जवळजवळ ते 800 ते 900चा आकडा झालेला आहे. आणि फक्त महाप्रसाद आम्ही करत होतो, कारण आता गेली 5 वर्ष झालं मेडिकल फील्डमधले लोक घेऊन मेडिकल सगळे आपले Miraj medical chemist druggist association या सिंहाचा वाटा पण उचललेला आहे. आणि आम्ही जेवढं वारकऱ्यांना सेवा देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून देखील पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त सुधारणा करू हे आम्ही तुम्हाला मॉर्निंग ग्रुप वचन देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.